मी आरोपी नाही अशा कुठल्याही अफवा पसरवू नका काशीनाथ चौधरी पालघर जिल्ह्यातील गडचिंचले साधू हत्याकांड प्रकरणात काशीनाथ चौधरी यांच्यावर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून आरोपी म्हणून आरोप करण्यात आलं होता हे प्रकरण मध्ये घडलं होतं हा महाराष्ट्रातलं मोठं प्रकरण असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेश झाल्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले त्यामुळे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांच्याकडून पक्षप्रवेशाला स्थगिती देण्यात आली हे प्रकरण दोन हजार मध्ये झालं होतं घटनेच्या ठिकाणी काशीनाथ चौधरी हे पोलिसांच्या सोबत त्या ठिकाणी ठिकाणी मदतीसाठी गेले असल्याचे माध्यमांशी बोलत होते परंतु आता या प्रकरणाशी माझा थेट आरोपी म्हणून नाव जोडलं ना आहे या घटनेची पूर्ण चौकशी झालेली आहे कुठल्याही एफ आर आयमध्ये माझं आरोपी म्हणून कुठेही नाव नाही तेवढं सगळं असताना माझ्यावर आरोप होत आहेत माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे माझ्या कुटुंबासाठी माझ्या मुलांसाठी खूप वेदनादायी असल्यामुळे अशी कुठलीही अफवा पसरवू नका असं काशीनाथ चौधरी माध्यमांशी बोलत होते आणि त्याच्यानंतर गडचिंचले जे दोन हजार वीस मध्ये एक प्रकरण घडलं होतं महाराष्ट्रातलं मोठं त्याच्यानंतर आता हे आपल्यावर मोठे आरोप करण्यात येत आहेत काय सांगाल आपण दोन दिवसापूर्वी मी भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला त्यानंतर पाच वर्षापूर्वी झालेल्या गडचिंचले येथील साधू हत्याकांडाचा प्रकरण नव्याने करून काढलं माझं म्हणणे या घटनेमध्ये असंच आहे की मी त्या घटनेच्या ठिकाणी त्यावेळेस दोन हजार पंचवीसला माफ करा दोन हजार वीसला त्या घटनेच्या ठिकाणी मी पोलिसांच्या सोबत त्या ठिकाणी मदतीसाठी गेलो होतो परंतु आता या प्रकरणाशी माझा थेट आरोपी म्हणून संबंध जोडला जातो या घटनेशी माझा माझे या घटनेमध्ये पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेले पूर्ण चौकशी झालेली आहे चार्जशीट सबमिट झालेली आहे कुठल्याही एफ आय आरमध्ये कुठल्याही चार्जशीटमध्ये माझं आरोपी म्हणून कुठेही नाव नाही एवढं सगळं असताना माझ्यावरती थेट आरोपी म्हणून आरो आरोप होत आहेत आणि हे माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे माझ्यापेक्षा माझ्या कुटुंबासाठी फार वेदनादायी आहे माझी दोन मुलं आहेत माझा मुलगा आहे माझी मुलगी आहे माझ्या मुलाला त्याच्या कॉलेजमध्ये त्याच्या हॉस्टेलमध्ये तुझा बाप गुन्हेगार आहे खुनी आहे असं सांगितलं जातं त्याच्याशी कोणी मैत्री कोणी मित्र बोलायला ते नाही त्याचा पेपर आहे पेपरला जाऊ शकत नाही शेवटी आम्ही अत्यंत गरीब कुटुंबातल्या सर्वसामान्य कुटुंबातले आहे मी अत्यंत संघर्षात तयार झालेला कार्यकर्ता आहे एखादा सामान्य माझी कुठलीही राजकीय परिस्थिती नाही मी माझ्या कुटुंबातला पहिला एक असा आहे की जो राजकारणामध्ये आहे बाकी माझ्या कुठल्याही फॅमिली मेंबर नाही साधी ग्रामपंचायतची निवडणुकी लढलेली नाही एवढं सामान्य कुटुंब तळागाळामध्ये कार्यकर्त्यांसोबत काम करतोय आणि आज माझ्यावरती एवढे आरोप होत आहेत माझं संपूर्ण कुटुंब पूर्ण व्यतीत आहे माझी सगळ्यांना हात सोडून विनंती आहे की याचा कुठेही तुम्ही वेगळा अर्थ काढू नका कुठल्याही एजन्सी समोर समिती समोर कुठल्याही इस्टिगेशन एजन्सी समोर मी नव्याने जायला तयार आहे परंतु याचा वेगळा अर्थ काढू नका त्या घटनेशी माझा थेट संबंध जोडू नका एवढीच मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय